जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. देवाची भक्ती करावी कशी आणि देवापर्यंत पोचण्यासाठी काय करावं, अगदी सोप्या सरळ भाषेत संत तुकाराम महाराजांनी अभंग आपल्यासाठी लिहून ठेवले बघा. ही गाथा अगदी सोप्या भाषेत आणि रामनामाच्या ताकदीनं संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले बघा. अखंड सृष्टीच्या मालकाला या ठिकाणी यावं लागलं संत तुकाराम महाराजांचं कार्य पूर्ण झाल्यानंतर. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये जे टाळकरी होते त्या प्रमुख टाळकऱ्यांची नावं आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहूनही सुंदर हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. देवापर्यंत पोचावं कसं हे सोपं, अगदी सोप्या भाषेत लोकांना समजावं कसं पोचावं हा मार्ग दाखवण्यासाठी संत तुकाराम महाराजांची अनेक कीर्तनं त्यावेळी होत होती बघा प्रत्येक गावागावामध्ये. संत तुकाराम महाराजांचं kirtan ऐकण्यासाठी हजारो लोक त्यावेळेला जमा होत होते बघा मंदिरामध्ये. कारण संत तुकाराम महाराजांच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द हा अमृता समान होता बघा. आणि त्यांच्या कीर्तनामध्ये 14 टाळकरी असायची. तर बांधवांनो, 14 टाळकऱ्यांची नावं आपण जाणणार आहोत. पहिले टाळकरी म्हणजे संत तुकाराम महाराजांचे बंधू कान्होबा भोलोबा मोरे म्हणजेच आंबिले. दुसरा क्रमांक आहे कोंडोपंत लोहकरे. तिसरा क्रमांक आहे कोंड पाटील आणि चौथे टाळकरी नावजी माळी. पाचवे टाळकरी सोनबा ठाकर. सहावे टाळकरी शिवबा कासार. सातवे टाळकरी संताजी जगनाडे. आठवे टाळकरी गंगाजी मवाळ. नववे टाळकरी महादजी पंत. दहावे टाळकरी मालजी गाडे. अकरावे टाळकरी मल्हार पंत. बारावे टाळकरी गवरसेठ वाणी. तेरावे टाळकरी रामेश्वर भट्ट आणि चौदावे टाळकरी आबाजी पंत. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनातील हे 14 टाळकरी महत्वाचे बघा. ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांचं kirtan असायचं मंदिरामध्ये, हे 14 टाळकरी त्या ठिकाणी असायचे टाळ वाजवत. बांधवांनो, या टाळाचा नाद आणि संत तुकाराम महाराजांच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द अमृता समान होता की अक्षरशः पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा मोह आवरत नव्हता आणि देवाला सुद्धा संत तुकाराम महाराजांचं kirtan ऐकायला यावंसं वाटत होतं बांधवांनो, आणि येत होते, यात शंका नाही. असे विचार होते संत तुकाराम महाराज. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाली उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलवितो. अंतकाळी विठू आम्हाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचे शेवटचा अभंग या. अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. आपण आजही अभंग ऐकला तर की आम्ही जातो आमुच्या गावा, आपण ऐकून पहा अभंग, अक्षरशः डोळ्यातून पाणी, जणू आपल्या डोळ्यासमोर संत तुकाराम महाराजांचं चित्र उभं राहतं. तर बांधवांनो, आजच्या काळामध्ये सुद्धा देवापर्यंत जाता येतं, पोचता येतं. तर बांधवांनो, हे जे 14 टाळकरी आहेत, तर या 14 टाळकऱ्यापैकीच बांधवांनो संताजी जगनाडे की त्यांच्यासाठी स्वतः संत तुकाराम महाराज वैकुंठावरून परत आलते बघा, मोठ माती देण्यासाठी. तर बांधवांनो, संताजी जगनाडे आणि संत तुकाराम महाराजांनी सगळे अभंग लिहिण्याचं काम त्यांनी केलं बांधवांनो. आणि मालजी जे गाडे आहेत त्यांना आपली मुलगी दिली, त्यांच्या घरामध्ये बघा मुलगी दिली भागीरथी. आणि या भागीरथीसाठी सुद्धा संत तुकाराम महाराज वैकुंठाने परत आलते बघा. हे सगळे पुरावे जाग्यावेत बांधवांनो, फक्त विश्वास पाहिजे. तर बांधवांनो, एक छोटीशी माहिती आपल्याला जर खरंच आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि हे जे टाळकरी आहेत हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा बांधवांनो. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहता त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, कारण आपल्याला अभिमान हा आपल्या गावाबद्दल असलाच पाहिजे. कारण आपलं गाव म्हणजे हे स्वर्गाहूनही सुंदर आहे बांधवांनो. त्यासाठी आम्हाला कमेंट नक्की करा. जय हिंद, जय भारत.